स्वागत आहे मित्रांनो आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलेलो आहोत. तर येथील गायींचा संपूर्ण बाजार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज आपण पाहणार आहोत. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे 5 जुलै 2025, वार आहे शनिवार. पाहू शकता मित्रांनो, या दोन गाय काढलेल्या आहेत, गिराईक चालू आहे. काय किंमत सांगता? किंमत काय सांगता? मागे शेट आहेत. व्यवहार चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. हो, नमस्कार शेठ, तुमच्या गाय आहेत का? काय किंमत काय सांगता?
व्यवहार हे चालू, व्यवहार चालू, 5 रुपये चालू आहे. एक 5.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
965774.
हा.
8333.
8333. बरं, चालतंय, ठीक आहे. खरेदी विक्री संघ. हा हा, मी अकलूजचे आहे. तुम्ही कुठला आहे?
आम्ही पुणे.
पुण्याचे आहेत का? नाव काय आपलं?
सुनील राक्षे.
काय गाय खरेदीसाठी आला का? चालतंय, ठीक आहे. पाहू शकता. किती केले?
दोन केले.
दोन केल्या. काय भावाच्या?
भाव आहे 70-75.
70-75. चांगला आहे का बाजार? चालतंय, ठीक.
घेण्यासारखा बाजार आहे आता.
घेण्यासारखा. दर कमी झाले.
दुधाला बाजारच नाही माऊली.
हा.
32 रुपये बाजार चाललाय, पाण्याची बाटली 20 रुपयाला, आता काय सांगायचं?
बर, हा, चालतंय चालतंय, ठीक आहे. पाहू शकता शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. चालतंय, ठीक आहे. हिला किती दिवस टाइम आहे?
दोन चार दिवस घेईन.
2-4 दिवस घेईल. तर साडात वगैरे अंतर ठेप्याला चांगले. किती पिले मागच्या वेळेत?
मागच्या तर पळी 17-18.
17-18. काय किंमत सांगता आता?
सांगाय 60,000 आहे.
60,000. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं घ्यायचं देऊ, कमी जास्त करू 5-10 हजार.
समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. मोबाईल नंबर सांगा.
7798.
7798.
340 940.
340 940. गाव कोणतं आपलं?
आपल्या इथं श्रीगोंदा पसलं घोडेगाव.
श्रीगोंदा पाशील घोडेगाव. चालतं, ठीक आहे. तर गाय ठेप्याला वगैरे चांगले आहे, पाहू शकता. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. 70 किंमत सांगितली आहे, परंतु समोर समोर कमी जास्त होईल. काय 50च्या आसपास काय होईल?
होईल.
चालतं, ठीक आहे. 50च्या आजूबाजूला होईल. आपलं नाव नाव सांगा.
आपलं नाव यशराज पट्टे.
यशराज फट्टे.
पट्टे.
चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, ही पण काय कासल जरा आहे, एकार आहे. तर ह्याची किंमत वगैरे जाणून घेऊया. शेतकरी दिसत आहेत. शेतकरी आहे ना आपण? शेतकरी आहे. काय किंमत सांगताय गायची? 60,000 रुपये. 60. वेळेला किती दिवस टाइम आहे? वेळेला किती दिवस टाइम आहे?
वेळेला 8 दिवस.
8 दिवस. किती पिले मागच्या वेताला दूध?
22.
22. बर, द्यायचं घ्यायचं फायनल काय होय?
70 म्हणताय तुम्ही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
77 09 13 73.
77 09 13 73. गाव कोणतं?
73 67.
73 67. गाव कोणतं?
शेळगाव.
शेळगाव. बर, चालतं. ओढाभर इकडे एकदा गाय. किती पिलंय मागच्या वेताला दूध? 22 लिटर दूध पिलेला मित्रांनो. तर ठेप्याला वगैरे गाय चांगले, फक्त गाय माग थोडी एकार आहे. तर शेतकरी आहेत. नाव काय आहे मामा आपलं नाव? दादा डोंबाळे. चालतं, ठीक आहे. झाडाला वगैरे मोठे आहे मित्रांनो गाय. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर त्याचबरोबर बऱ्याच जणांच्या देशी गायसाठी कमेंट्स येतात, तर त्यांच्यासाठी हे आपण देशी गाय पण थोडीफार कव्हर करणार आहोत. पाहू शकता, ठेप्याला वगैरे चांगले आहे गाय. किती दिवस झाले वेलेले? 8 दिवस. दूध किती आहे चालू? 5 लिटर दूध आहे आणि व्यवहार चालू आहे. काय किंमत सांगता?
50,000.
द्यायचं घ्यायचं काय? काय 20-22 हजार, 25,000? मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा. 9545080838. चालतं, ठीक. तर आणखी एक सूचना आहे की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. काय सांगताय गायची किंमत? दूध किती आहे चालूला?
दूध आहे 8 लिटर.
4-4 लिटर. बर, फायनल काय होईल?
फायनल होईल ना, मागितलीच नाही अजून.
मोबाईल नंबर सांगा बरं एकदा.
9552.
9552.
57.
57.
0969.
09 69.
69.
चालतं, ठीक. फिरवा बरं एकदा पुढं. पाहू शकता मित्रांनो, 8 लिटर दूध आहे. चालतं, ठीक आहे. शेतकरी आहे ना आपण? चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, हे तांबडी गाय आहे. तर ठेप्याला वगैरे का असेल थोडी नॉर्मल वर खाली वाटते, तर माहिती जाणून घेऊ. किती वेत आहे ह्याचं? वेत किती?
दुसऱ्या त्याला आहे.
दुसरं. किती पिले मागच्या वेताला?
25 लिटर.
25. काय किंमत सांगता आता?
सांगा 1.5.
1.5. द्यायचं घ्यायचं काय?
हो, 95 ना.
95ला. मोबाईल नंबर सांगा.
8975.
8975.
30 74 81.
30 30 74 81.
हो.
बर, चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे.
हेप्याला वगैरे चांगले. काय किंमत सांगता? 80,000. द्यायचं घ्यायचं काय? द्यायचं घ्यायचं.
चाललंय.
मोबाईल नंबर सांगा.
98
98 23 20 97 44.
20 97 44.
किती लिटर पिले दूध?
ही 20 लिटर पिळी.
20 लिटर दूध पिलेला आहे.
बिगर आंबवणा पिली.
बिगर खुराक घालता 20 लिटर दूध पिलेला. 80,000 किंमत सांगतायत, तर कमी जास्त होतील. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं?
कुरकुंभ.
कुरकुमचं आहेत. नाव काय आपलं?
नाव उत्तम बनकर.
उत्तम बनकर. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय, सर्व तपासून आहेत. किती किती महिन्याच्या? 5-5, 4-4 महिन्याच्या सगळ्या गाई तपासून आहेत. काय यांच्या किमती काय?
35च्या दराने.
35च्या भावानं. मोबाईल नंबर सांगा.
9156.
9156.
04.
04.
6415.
6415. गाव कोणतं आपलं?
पेडगाव.
पेटगाव. संतोष ढगे. चालतंय, ओढा बरं एकदा पुढे. सर्वांना दूध चालू आहे का आता? सर्व गायींना दूध चालू आहे. काय 2 लिटर, 4 लिटर, 5 लिटर या रेंजनं. चालतंय, ठीक आहे. किंमत काय? 75. किती दिवस टाइम आहे वेळ?
15 दिवस.
15. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. कितीला होईल फायनल?
देऊ शेवट 65-66 पर्यंत देऊ.
काय 55ला होईल का?
नाही होईल.
मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
83 29.
83 29.
17.
17.
49 95.
49.
95.
95. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय काय.
किती सांगतो?
वेत किती आहे होईल?
तिसरे पोटात.
तिसरं वेत.
आपलंच आहे.
काय किंमत सांगता या कालवडी या आहे?
म्हणजे 70,000 रुपये.
द्यायचं घ्यायचं काय ह्याचं? आमच्याकडं काय 55ला, 55ला होईल का?
65ला नाही.
65ला. आणि ही कितीला?
ही सांगा 1.5 आहे.
1.5. द्यायचं घ्यायचं काय?
90ला.
90ला काय? मोबाईल नंबर सांगा.
9637.
9637.
15 40 14.
15 40 14.
40 14.
गाव कोणतं? बारामती. चालतं, ठीक आहे. तर जातीला वगैरे चांगलं कालवड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं? संदीप इंगळे. चालतं, ठीक आहे. पार्ट आहे ना? किती दूध किती आहे चालू?
दूध तिला 12 लिटर आहे.
12 लिटर. काय किंमत सांगता?
45.
45. दाताला कसे?
चार दाते.
चार दात. द्यायचं घ्यायचं काय होय?
40,000.
40. मोबाईल नंबर सांगा.
7757 93.
775793.
85 32.
85 32. गाव कोणतं?
राशीन.
राशीन. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ओके.
4 महिन्याची गाभण तपासून आहे. दूध किती आहे?
8 लिटर दिला.
8 लिटर.
हा.
काय किंमत सांगता?
किंमत तिथे 40,000.
40,000 का? मोबाईल नंबर सांगा.
9604.
9604.
06.
06.
0101.
0101. गाव कोणता आपलं?
काष्टी.
काष्टीच आहे का? नाव काय आपलं?
संदीप भोसले.
संदीप भोसले, काष्टी. 4-4 लिटर दूध आहे, गाभण तपासून आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, काष्टीचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजारभाव पाहता येतील आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.